पेण तालुक्यातील गणपतीवाडी येथे स्वातंत्र्य दिनानिमित्त छत्रपती शिवाजी महाराज स्मारकाचे भूमिपूजन आणि अंगणवाडी इमारतीचे लोकार्पण ग्रामस्थांच्या हस्ते करण्यात आलंय. हिंदवी स्वराज्य संस्थापक छत्रपती शिवाजी महाराज हे आपले आराध्य दैवत आहेत. त्यामुळे गावात महाराजांचे शिवस्मारक असायला हवा अशी ग्रामस्थांची फार वर्षापूर्वींची इच्छा होती. त्यामुळे लवकर येथे भव्य दिव्य शिवस्मारक होणार असून त्याचे भूमिपूजन करण्यात आलंय.
जय भवानी.
तसेच ग्रुप ग्रामपंचायत आंबेघरचे विद्यमान उपसरपंच अजित साळवी यांच्या प्रयत्नातून आणि आमदार निधीतून गावात अंगणवाडीच्या नूतन इमारतीचे काम करण्यात आले आहे. यावेळी गावातील ग्रामस्थांच्या उपस्थितीत अंगणवाडी इमारतीचा लोकार्पण करण्यात आला. यावेळी बोलताना शिरीष मानकवळे म्हणाले की, आज ही प्रशस्त इमारत बनली असून लहान मुलांवर चांगले संस्कार या ठिकाणी होणार आहेत. अंगणवाडी म्हणजे संस्काराचा पाया आहे. या इमारतीसाठी वाढीव जागा गावातील ग्रामस्थ गोविंद कदम यांनी दिली आहे. त्याचप्रमाणे अजित साळवी आणि अभिषेक मानकवळे यांनी उत्तमरित्या काम केल्याने ही अंगणवाडी डिजिटल होणार असून गावाच्या विकासात आणखी भर पडणार आहे, असे त्यांनी सांगितले. यावेळी ग्रामपंचायतीच्या सरपंच, उपसरपंच, ग्रामपंचायत सदस्य, अंगणवाडी सेविका, आशा सेविका, मदतनीस, गावातील ग्रामस्थ आणि तरुण यावेळी उपस्थित होते.
अंगणवाडीचं उद्घाटन या ठिकाणी आमचे साळवी बाबा व आमचे ज्येष्ठ ग्रामस्थ यांच्या हस्ते या ठिकाणी झालं आहे. या ठिकाणी उपस्थित सरपंच, उपसरपंच, तसेच अंगणवाडीच्या सेविका व आशा वर्कर, तसेच या ठिकाणी जमलेले सर्व ग्रामस्थ. आज खऱ्या अर्थाने इथे अंगणवाडी जी झालेली आहे गणपतीच्या वाडीची, ही डिजिटल अंगणवाडी, ही साधीसुधी अंगणवाडी नाही, तर ही डिजिटल अंगणवाडी या ठिकाणी झालेली आहे. याच्या मागे पूर्वीपासून म्हणजे गावामध्ये अंगणवाडी नव्हती, त्यावेळेला गणपतीच्या मंदिरामध्ये अंगणवाडी भरायची, पण त्याच्यानंतर एक छोटीशी अंगणवाडी या ठिकाणी झाली. पण आता नव्याने या ठिकाणी निधी आणून आमचे ठेकेदार अभिजित मानकवळे व आमचे उपसरपंच अजित साळवी यांच्या माध्यमातून या ठिकाणी निधी आणला आणि या ठिकाणी एक चांगली अशी इमारत या ठिकाणी वास्तू उभी राहिली. त्याबद्दल मी खरोखर ग्रामस्थांतर्फे या दोघांचंही मी या ठिकाणी मनापासून अभिनंदन करतो व आभार मानतो. व आमच्या जागेचे या ठिकाणी असलेले मालक, ज्यांनी आम्हाला जवळजवळ 20 वर्षापूर्वीच ही अंगणवाडीची जागा त्यांनी दिली होती, परंतु आत्ता अंगणवाडीला शौचालय नव्हतं, शौचालयासाठी आम्हाला जी वाढीव जागा पाहिजे होती ती जागा त्यांनी वाढून दिली. असे आमचे गोविंद बाबा कदम ग्रामस्थ यांनी देखील या ठिकाणी जागा उपलब्ध करण्याचं काम केलं आहे आणि खरोखरच त्यांचे या ठिकाणी गावावरती अत्यंत उपकार आहेत. उपकार यासाठी मी मानतो की आपल्या गावामध्ये अंगणवाडी कशासाठी असते? तर अंगणवाडी ही नवीन जी आपली मुलं जन्माला येतात त्यांच्यासाठी संस्कार करण्यासाठी ही जागा आहे. हा खरा पाया आहे. ह्या पायापासून आपल्या मुलांचा भविष्याची सुरुवात होते आणि ती जर इमारत चांगली नसेल, त्या ठिकाणी शिकवणारे लोक जर चांगले नसतील, त्या ठिकाणी संस्कार जर चांगले मिळत नसतील तर भविष्य काय? तर ह्यासाठी या लोकांनी आज जी मी नावं घेतली, आमच्या सर्व ग्रामस्थांचे पण मी नावं घेतो की या ठिकाणी या लोकांनी मदत केली आणि आज ही सुंदर अशी वास्तू या ठिकाणी उभी राहिली, त्याबद्दल मी खरोखर या सर्वांचा ग्रामस्थांतर्फे मी आभार मानतो. आणि तसेच आज शिवाजी महाराजांचं देखील या ठिकाणी स्मारकाचं आम्ही भूमिपूजन झालं आहे सरपंचाच्या हस्ते, तर त्या स्मारकाचं सुद्धा आम्ही लवकरच काम सुरू करणार आहोत. त्या ठिकाणी असलेले आमचे आम्ही ज्यांना काम दिलेलं आहे, जे आमचे लक्ष्मण येरणकर पूर्व भागातीलच आहेत, त्यांनी मार्गदर्शन म्हणजे आर्किटेक्चरचं काम ते करणार आहेत. आणि त्यांच्यासोबत राजेंद्र जोशी म्हणून आहेत इथले रामवाडीचे, ते देखील आपल्या जवळचेच आहेत. तर ते अत्यंत कलाकुसर आणि त्यांच्या मार्गदर्शनाखाली जे काम करणार आहेत ते देखील या ठिकाणी आलेले आहेत. आता त्यांच्यासोबत आम्ही सर्व चर्चा करून महाराजांच्या स्मारकासाठी आम्ही त्यांना पुढील वाटचाल करून देणार आहोत आणि लवकरात लवकर हे जास्तीत जास्त चांगल्या पद्धतीने हे महाराजांचं स्मारक उभं करतील अशी आम्ही आशा व्यक्त करतो आणि थांबतो.
सर्वप्रथम मी सर्व आमच्या ग्रामस्थ आणि सदस्यांचे आभार मानते आणि माझ्या अंगणवाडी अशी डिजिटलच केली आहे असं मला वाटतं आहे, म्हणजे झालीच ती. आणि काय त्याच्यामध्ये मला कमी पाहिजे ते मी आता सांगणार आहे या लोकांना. खुर्च्या हव्यात, शिवाय मीटर पाहिजे आम्हाला आणि काय भांडी वगैरे लागतील ती मागवू आम्ही त्यांच्याकडं.
अशाच ताज्या अपडेट्स मिळवण्यासाठी आपल्या Rang Marathi News चॅनेलला सबस्क्राईब करा आणि बाजूच्या बेल आयकॉनवरती क्लिक करा. धन्यवाद.